नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या होस्टवर म्हणजेच Ritesh Deshmukh सरांवर प्रेक्षक आहेत ते खूप संतापलेले आणि नाराज झालेले आपल्याला सोशल मीडियावर दिसत आहेत. मित्रांनो, काल भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी भाऊच्या चक्रव्यूह रूममधून बी टीमच्या सदस्यांना बी टीमचे सदस्य पाठीमागे काय बोलतात म्हणजेच अंकिता ही अभिजितबद्दल काय बोलत होती हे अभिजितला दाखवण्यात आलं. त्यानंतर अंकिता घनश्याम यांच्याबद्दल काय बोलत होती हे दाखवण्यात आलं. पण मित्रांनो, ए टीममधले निक्की, अरबाज, जान्हवी हे काय बोलतात त्यांचं जे फुटेज आहे ते दाखवण्यात आलं नाही. त्यामुळेच प्रेक्षक आहेत ते रितेश सरांवर नाराज झालेले, संतापलेले आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, सोशल मीडियावर प्रेक्षक आहेत ते रितेश सरांविषयी व्यक्त झालेले आहेत कमेंट्सद्वारे आणि त्यांनी काही कमेंट्स केलेले आहेत. त्या कमेंट्स अशा आहेत मित्रांनो की अनफेअर रितेश. त्यानंतर एक कमेंट अशी आहे मित्रांनो की मालवणी भाषेचा वैभवने अपमान केला होता, त्यामुळेच अंकिताला टार्गेट करण्यात आलं, अशाही काही कमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर एक कमेंट अशी आहे मित्रांनो की मराठी विरुद्ध अमराठी लोकं आलेली आहेत आणि आपली मराठीच माणसं मराठी माणसांना पाठिंबा देत नाही आहेत, त्या लोकांना आणि रितेशला मला अद्दल घडवण्यासाठी बिग बॉसमध्ये जावं लागेल. मित्रांनो, त्यानंतर एक कमेंट अशी आहे की दादा तुम्ही आजचा भाऊचा धक्का खूप अनफेअर केला, आपण बी टीम फोडण्याचा प्रयत्न केला चक्रव्यूह दाखवून आणि आपण जान्हवी आणि निखिलला थोडंफार बोलायला पाहिजे होतं. त्यानंतर मित्रांनो एक कमेंट अशी आहे की त्यानंतर मित्रांनो एक कमेंट अशी आहे की रितेश भाऊ नेहमी ए टीमच्या साईडने बोलतात, अंकिता आणि डीपी दादाला कालच्या मुद्द्यावरून बोलले, तो मुद्दा चुकीचा होता. मित्रांनो, अशा प्रकारे संतापजनक प्रतिक्रिया प्रेक्षकांच्या आपल्याला Ritesh Deshmukh यांच्याविषयी पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, प्रेक्षक आहेत ते संतापलेले आणि नाराज आपल्याला Ritesh Deshmukh यांच्यावर दिसत आहेत. तर तुमचं काय म्हणणं आहे Ritesh Deshmukh यांच्याबद्दल? तुमची पण काही प्रतिक्रिया आहे का कालचा भाऊचा धक्का पाहिल्यानंतर? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.